श्री शिव महापुराण कथा चतुर्थ दिवशी पालकमंत्र्यांची उपस्थिती. आपण पाहत आहात GDNews. बातमी म्हणजे थेट वास्तव. सिंदी मेघे वर्धा येथील रामधाम चौकात सुरू असलेल्या श्री शिव महापुराण कथेच्या चतुर्थ दिवशी महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री व वर्धा भंडारा जिल्ह्यांचे पालकमंत्री माननीय पंकज भाऊ भोयर यांनी उपस्थिती लावली.
आमचे मित्र विशाल कठाने, पंकज खंगार, त्यांना सोबत देणारी त्यांचे सर्व सहकारी मंडळी आणि या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या सर्व मातृशक्ती, मी आपल्या सर्वांना आदरपूर्वक वंदन करतो. नवीन वर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि शिवमहापुराणच्या माध्यमातून ह्या ठिकाणी जे भक्तिमय वातावरण निर्माण झालं आहे, तर निश्चितपणे ह्या भक्तीतनं येणाऱ्या काळामध्ये आपल्या जीवनामध्ये आपल्याला असलेले संकट, आपल्या समस्या दूर होतील. आणि प्रभूचरणी ईश्वरी इतकीच प्रार्थना करतो की आपल्या सर्वांना येणारा काळ, येणारं जीवन हे सुखाचं, शांतीचं आणि निरोगी राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. शास्त्रीजींचं मनपूर्वक या ठिकाणी ऋण व्यक्त करतो की भोपाळवरून इतक्या लांब आपण या ठिकाणी आलात आणि आपल्या पवित्र वाणीतून आम्हाला इतकं सुंदर शिवमहापुराण आमच्या परिसरातल्या महिला भगिनींकरिता, आमच्या सर्व मंडळींना त्या ठिकाणी केलं, याच्याकरिता आपलं देखील मनापासून आभार व्यक्त करतो. रोगनिदान शिबिराचं देखील आयोजन केलं आहे. मी आपल्या सर्वांना आवाहन करतो की निश्चितपणे आपण याचा लाभ घ्यावा आणि येणाऱ्या वर्षामध्ये जे सुरू झालं आहे, आज योगायोगानं आपण सर्वजण एक जानेवारीला भेटतोय, येणाऱ्या वर्षामध्ये स्वतःकरिता आणि स्वतःच्या कुटुंबाकरिता निरोगी आयुष्याचा संकल्प करावा इतकी देखील विनंती करतो. धन्यवाद.
माननीय पंकज भाऊ भोयर हे सायंकाळच्या सुमारास कथास्थळी दाखल झाले. त्यांनी उपस्थित कथावाचक, शिवपुराणाचे वाचन करणारे विद्वान पंडित यांची भेट घेतली आणि त्यांचा आशीर्वाद स्वीकारला. यावेळी पालकमंत्र्यांनी भाविकांशी संवाद साधत शिवपुराणातील आध्यात्मिक विचार, जीवनमूल्ये व समाजासाठी त्याचे महत्त्व यावर मनोगत व्यक्त केले. धर्म, श्रद्धा आणि संस्कार समाजाला योग्य दिशा देतात, असे त्यांनी नमूद केले. कार्यक्रमाचे आयोजन श्री रामनवमी शोभा यात्रा उत्सव समिती, रामधाम चौक, सिंदी मेघे, वर्धा यांच्या वतीने करण्यात आले होते. आपण पाहत आहात GDNews. बातमी म्हणजे थेट वास्तव.